संपूर्ण भारतामध्ये लोकसभेची जी तयारी आहे ती मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे, काही ठिकाणची संपलेली आहे. आता लातूर जिल्ह्यामध्ये 7 तारखेला निवडणूक होऊ घातलेली आहे, त्या दिवशी मतदान होणार आहे. आणि आता जर लातूर जिल्ह्यातलं वारं बघायला गेलं तर काँग्रेस आणि भाजपा अशी दुहेरी जी टक्कर आहे ती दुहेरी टक्कर होतानाचं चित्र दिसते. लोक जे आहेत दोन्ही उमेदवाराला पसंत करत आहेत असंही चित्र या ठिकाणी दिसते. आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते शिवानंद हैबतपुरे. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की काय परिस्थिती आहे काय नाही. काय सांगाल एकंदरीत लातूर लोकसभेसाठी? एकीकडं डॉक्टर शिवाजी बंडेप्पा काळगे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार आहेत, तर एकीकडं महायुतीचे जे उमेदवार आहेत सुधाकर तुकाराम शृंगारे. एकंदरीत काय कशा पद्धतीने आता ह्या निवडणुकीकडे बघताय, काय सांगता?
नाही, खरं तर ही निवडणूक जनतेच्या दृष्टिकोनातून पाहायचं झालं किंवा आमच्याही दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर ही दोन जातीतली किंवा धर्मातली लढाई नाही आहे. मुळात देशाला विकासाच्या वाटेवर घेऊन जाण्यासाठी सक्षम असं जागतिक नेतृत्व नरेंद्रजी मोदींच्या रूपामध्ये आम्हाला भेटलेलं आहे. त्यामुळे आमचे उमेदवार हे मोदी साहेब आहेत, स्वतः मोदी साहेब आहेत आणि त्यांच्या हातून जे भारताचं भाग्य लिहिलं जाणार आहे त्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. आणि काही जरी झालं, किती जरी नेरेटिव्ह फिक्स करण्याचा प्रयत्न देशमुखांकडनं, काँग्रेसकडनं होत असला तरी ह्यावेळेस मला खात्री आहे की भारतीय जनता पक्ष लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने निवडून येणार आहे. आम्ही गेल्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस खूप सकारात्मक आहोत. आमच्याकडं कामाची पुण्याई आहे, मोदींचं नेतृत्व आहे, मोठी यादी आहे आमच्याकडं, त्या आधारावरती आम्ही निश्चितपणे निवडून येणार आहोत.
काँग्रेस कडनं ज्यावेळेस आरोप केले जात आहेत की मागचे जे खासदार आहेत म्हणजे भाजपाचे उमेदवार यांनी काहीही काम केलं नाही, असाही आरोप त्यांच्याकडनं केला जातो.
नाही, मुळात एक लक्षात घ्या, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव असतो. खासदार सुधाकर शृंगारेंचा देखील एक स्वभाव आहे. ती व्यक्ती सामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये सगळीकडं सामील होत असते. जयंती असेल, कोणाचा कुठला धार्मिक प्रोग्राम असेल, हरिनाम सप्ताह आहे, शिवनाम सप्ताह आहे, दर्ग्यातली उरूस असतील किंवा अजून कुठलाही प्रोग्राम असेल, सगळ्या कार्यक्रमांमध्ये अतिशय डेडिकेटली आणि दान धर्म करण्याच्या मानसिकतेतून हा माणूस आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पार्लमेंटमध्ये सर्वात जास्त प्रश्न विचारणाऱ्या लोकांची जी खासदारांची यादी आहे त्याच्यामध्ये शृंगारेंचं नाव आहे. मग काम न करता कसं बोलू शकतो वरती? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लातूर लोकसभेमध्ये रेल्वेचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, मोठ्या प्रमाणामध्ये शृंगारेंनी मोठं काम केलेलं आहे. आता विषय एवढाच आहे की त्यांना त्याचं सादरीकरण करता येत नसेल किंवा ॲडव्हर्टाईज करत ना, बरं काम कमी करणं आणि ॲडव्हर्टाईज जास्ती करणं ही हा देशमुखी थाट आहे.
हा बाभळगावच्या देशमुख अँड कंपनीचा सगळ्यात मोठं सवय काय असेल तर मुठभर घुगऱ्या रातभर मचमच ज्याला आपण म्हणतो, हा देशमुखी थाट आहे. पण शृंगारे बहुजन समाजातला सामान्य कुटुंबातला एक सामान्य माणूस आहे आणि कर्तृत्वानं मोठा झालेला आहे. त्यामुळं आपण काहीतरी करायचं आणि त्याचा डंका वाजवायचा ही भारतीय जनता पार्टीची पद्धत नाही आहे. शृंगारेंनी मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. असं एकही गाव सापडणार नाही जिथे शृंगारेंचं काम पोहोचलं नसेल. असं एकही मंदिर नाही, तीर्थक्षेत्र नाही, धर्मक्षेत्र नाही की लातूर जिल्ह्यातलं ज्या ठिकाणी शृंगारेंनी फंड दिला नसेल. पण माझं नाव तिथं पाहिजे, मी उद्घाटक पाहिजे, माझा बोर्ड तिथं पाहिजे, असा अप्पलपोट्टेपणा आणि असा हव्यास धरणारा शूद्र बुद्धीचा आमचा उमेदवार नाही आहे. मोठं मन आहे, राजासारखा नेता आहे, राजासारखं मन आहे. आणि म्हणूनच मोदी साहेबांनी बोलवून घेऊन स्वतः उमेदवारी दिलेली आहे. शृंगारेंनी उमेदवारी यावेळेस मागितली नाही, मोदी साहेबांनी त्यांना दिलेलं आहे की मला तुम्ही सोबत पाहिजेत, तुमच्यासारखी चांगली माणसं सोबत पाहिजेत. हा त्याच्या पाठीमागला दृष्टिकोन आहे. काँग्रेसवाले म्हणतात काय काम केले, काय काम केले. आता अमित देशमुखनं कोरोनामध्ये काय काम केलंय? 10-10 हजार लिटरचं पाणी पिते, त्यानं लातूरचं पाणी पिना, मांजराचं पाणी पिना अमित देशमुख. अमित देशमुख फॉरेनमधलं पाणी पिते, त्याचं काही घेणं देणं नाही इथल्या माणसांबरोबर नाही. आणि त्यानं विचारते शृंगारेने काय केले, काम केले म्हणून. खूप मोठी यादी आहे, बिलकुल आमची तयारी आहे.
एकीकडं त्याचबरोबर उच्च शिक्षित आणि अल्पशिक्षित असाही मुद्दा उपस्थित केला जातो.
हे बघा, सुशिक्षित आणि अशिक्षित आणि अल्पशिक्षित वगैरे ह्यापेक्षा मला वाटतंय माणूस सुसंस्कृत असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही शिक्षित किती आहात, अशिक्षित किती आहात, हा दृष्टिकोन माझ्या लेखी काही नाही, भारतीय संविधानाच्या लेखी पण काही नाही आहे. अनेक शिकलेली लेकरं मायबापाला पोसत नाही आहेत, अनेक शिकलेली माणसं हुकल्यासारखं वागतात, नास्तिक होत चाललेली आहेत. या सगळ्या गोष्टी आपण पाहतो. शेवटी माणसाची वृत्ती महत्त्वाची आहे. तुम्ही ज्या समूहात जन्माला आले काळगे, त्यांनी लिंगायत आंदोलनात काय काम केलं, लिंगायत आरक्षणासाठी काय लढा उभा केला, कुठल्या कुठल्या लिंगायतांच्या कुठल्या मोमेंटमध्ये ते व्यक्ती आहे. मी दाव्याने सांगू शकतो, महात्मा बसवण्णांचा पुतळा, सार्वजनिक पुतळा जो लातूरमध्ये रस्त्यावरती आला, असा प्रकारचा गलका उठला होता, त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा धावून येणारा माणूस काळगे नव्हता, कुठला मराठ्यांचा नव्हता, कुठल्या लिंगायताचा नेता नव्हता. सगळ्यात पहिल्यांदा शृंगारे साहेब आले त्या जागी. लिंगायतासाठी सगळ्यात पहिल्यांदा शृंगारे धावून आले होते आणि त्यांनी स्वतः गडकरींनी कन्व्हिन्स केलं, गडकरींना बोललं आणि मग त्या संदर्भामध्ये सगळ्या उपाययोजना झालेल्या आहेत. बसवजयंती असेल, शिवनाम सप्ते असतील, सगळ्या गोष्टी लिंगायताशी संबंधित जेवढ्या कुठल्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांमध्ये शृंगारेंचा अंतर्भाव आपल्याला दिसतो, पण काळगेंचा कुठेही दिसत नाही, देशमुखांचा कुठेही दिसत नाही. हे काळगेंना पुढे करून लिंगायतांचा गळा कापून राष्ट्राचा अवसान घात करण्याचं पाप देशमुख करत आहेत. लिंगायत देशमुखाला भीक घालणार नाहीत.
आणि दुसरा जर मुद्दा उपस्थित केला गेला की आज प्रियंका गांधी यांची सभा होती उदगीरमध्ये, या सभेचा काही परिणाम?
नाही बघा, फाटलेल्या नोटा चलनात चलत नाहीत. पुरा गांधी फाटलेला आहे, सोनिया गांधी फाटले आहे, राहुल गांधी फाटले आहे, वाड्रा बी फाटून गेले आहे. आता म्हणून ते जुन्या काळातलं बंदा आणलं ते मल्लिकार्जुन खरग्या ते बी फाटलेलंच आहे, ते बा चेंदा मेंदा झाले. त्यांच्याकडे लिडरशिप नाही, काँग्रेसकडं लिडरशिप नाही, हे जगानं मान्य केलेलं आहे, काँग्रेसने मान्य केलेलं आहे. पण उगं गर्दीत मुर्दा बी चलवितात का नाही, तशा प्रकारचा प्रयत्न आता होतो आहे की चला आमची लिडरशिप आहे, आमची लिडरशिप आहे. कोण प्रियांका, कोण वाड्रा, काय संबंध आहे? शेताबरोबर संबंध आहे का चुलीबरोबर संबंध आहे का घराबरोबर संबंध आहे, पोत्र्याबरोबर संबंध आहे, कशाबरोबर संबंध आहे? तोंडात चांदीचा सोन्याचा चमचा घेऊन आलेले हे जे राजपुत्र आहेत इटलीतले, हे लोक या देशातल्या सामान्य माणसाच्या सुखदुःखाशी कधीही समरूप होऊ शकत नाहीत. यांचा DNAच भारतीय जनसामान्यांच्या DNA बरोबर मॅच होत नाही. त्यामुळे ही लिडरशिप भारतीयांनी जुगारून दिलेली आहे, नाकारलेली आहे. त्यामुळे अशा फाटक्या नोटा देशमुख किती बी आणून जर इथं चलनात चलवा म्हणत असतील तर उदगीरचे लोक असल्या नोटा अजिबात चलवू देत नाहीत.
म्हणजे एकंदरीत डॉक्टर काळगे यांचा पराभव होईल असं वाटते तुम्हाला?
निश्चित भारतीय जनता पार्टीचे शृंगारे 1.5 ते 2 लाखाच्या लीडने निवडून येतील. आता वरवर काही चित्र जरी ते दाखवत असतील तर मला खात्री आहे प्रत्येकाच्या हृदयामध्ये भारत माता आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये संविधान आहे. भारतातला माणूस जातीपेक्षा धर्माला मोठं मानतो आणि धर्मापेक्षा देशाला मोठं मानतो. देश टिकला तर मन्मथस्वामी टिकणार आहे, बसवेश्वर टिकणार आहे. देश टिकला तर शिवाजी टिकणार आहे, आंबेडकर टिकणार आहे, संविधान टिकणार आहे. त्यामुळे राष्ट्राच्या संरक्षणाची, संवर्धनाची जबाबदारी एका समर्थ खांद्यावरती म्हणजे मोदींच्याच खांद्यावरती असलं पाहिजे, हे मोदींनी जगात सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे इथली माणसं अशा छोट्या मोठ्या चिपड्या गोष्टीमध्ये, जातीमध्ये, याच्यामध्ये त्याच्यामध्ये अडकणारा लातूरचा मतदार नाही आहे. खूप सुसंस्कृत मतदार आहे, खूप हुशार मतदार आहे आणि कळतं कोण्या वेळेस काय निर्णय घ्यायचा आहे हे लातूरकरांना पक्कं कळतं. त्यामुळं आम्ही पूर्ण सकारात्मक आहोत, पूर्ण विश्वासानं आहोत. देवेंद्र फडणवीससारखा एक चाणाक्ष आणि अत्यंत लोकप्रिय नेता महाराष्ट्राला आम्हाला मिळालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर नरेंद्र मोदींसारखा एक नेता देशपातळीवरती मिळालेला आहे आणि म्हणून ही सगळी नेते या देशातले लोक जपतील आणि मोठ्या मताने, मोठ्या मनाने शृंगारे साहेबांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणतील यावरती पूर्ण विश्वास आहे.
तर हे होते भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते शिवानंद हैबतपुरे. ते म्हणतायत की कितीही काँग्रेसच्या वतीनं जातीय कार्ड जरी खेळलं गेलं तरी लातूरची जनता मात्र सगळं ओळखून आहे. बसवेश्वर डावळे, लातूर.